हाय गाईज, आज आपण बनवणार आहोत ज्वारीची भाकरी. आज मी तुम्हाला ज्वारीची भाकरी पातळ आणि टम्म अशी फुगलेली कशी बनवायची हे सांगणार आहे. हे पहा, माझी भाकरी अशी पांढरी शुभ्र बनलेली आहे. त्यासाठी आपण ज्वारीचं पीठ चाळून घ्यायचं आहे. एक बाऊल पीठ घेतलेलं आहे मी. एक बाऊल आणि वरती थोडंसं घेतले दोन भाकरीसाठी मी पीठ. आणि पीठ थोडंसं ज्वारीचं जाडसर असावं. आपण दळण देताना चक्कीवाल्याला हे सांगायचं की थोडंसं जाडसर दळून दे म्हणून. थोडंसं पीठ मी काढून बाजूला ठेवलेलं आहे चाळलेलं थापण्यासाठी. आता मी थोडंसं बारक्या टोपामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे. पिठाला थोडासा चिकटपणा येण्यासाठी मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्यामुळे आपली भाकरी चिरत नाही थापताना, छान गोल अशी येते. ज्वारीची भाकरी खूप जणांना बनवता सुद्धा येत नाही, त्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. ज्यांना ज्वारीची भाकरी शिकायची आहे, नवीन मुली वगैरे असतात त्यांना भाकरी करता येत नाहीत. कधीकधी आपल्याला चपाती बनवायचा खूप कंटाळा येतो, अशा वेळी भाकरी आपल्याला खूप सोपं पडतं बनवायला. आणि ज्वारीची भाकरी आपल्याला खायलासुद्धा छान असते, पचायला हलकी पण असते, हेल्दी पण असते. पीठ अशा पद्धतीने आपण व्यवस्थित अगदी मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं मऊ पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी दोन भाकरी करणार आहे म्हणून अर्ध अर्ध पीठ केलेलं आहे. त्याचे दोन गोळे बनवलेले आहेत. मध्ये मध्ये थोडंसं आपल्याला पाणी घेऊन ते पीठ पुन्हा पुन्हा थोडंसं मळून घ्यायचे. पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने मी मऊसूत असं पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण असा गोल गोळा बनवणार आहे याचा. आता भाकरी थापताना थोडंसं आपण बाजूला पीठ काढून ठेवलेलं होतं ना चाळलेलं, ते टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हा गोळा ठेवून असं आपल्याला थापून घ्यायची आहे भाकरी. अगदी गोल अशी पातळ भाकरी आपली छान बनते.
थापताना थोडी काळजी घ्यायची, हळूहळू, घाई करायची नाही. हे पहा, अशा पद्धतीने अगदी छान भाकरी आपली बनते. दोन्ही हाताने आपल्याला हळूहळू हळू ती फिरवायची आहे. ती जशी जशी फिरेल तशी ती मोठी होते आणि आपल्याला जेवढी हवी तेवढी पातळही बनवता येते. आपण पाहू शकता अशा पद्धतीने माझी गोल अशी अगदी भाकरी पातळ थापून तयार झालेली आहे. आता गॅसवरती मी तवा तापत ठेवलेला होता. आता ही भाकरी आपण अशी हातावर घ्यायची आहे आणि उलट्या पद्धतीने टाकायची आहे. परातीमध्ये जी खालची बाजू होती ती आपल्याला वरती करून टाकायची आहे आणि ती हातानेच टाकायची आहे. आता आपल्याला याच्यावरती पाणी लावून घ्यायचं आहे. सगळ्या भाकरीला आपल्याला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व भाकरीला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी सुकल्यानंतर आपण परत भाकरी पलटी मारायची आहे. अशा पद्धतीने भाकरी आपली पलटवायची आहे. पाणी लावल्या लावल्या लगेच पलटून घ्यायची नाही आहे आपल्याला. हे पहा, आता अशा पद्धतीने खालच्या साईडूनही डाग पडल्यानंतर पालती घालायची आहे आपल्याला तव्यात. आता ती हळूहळू आपली भाकरी फुगत आहे. त्यानंतर गॅसवरती आपण थोडी शेकून घ्यायची आहे. आणि हे जर तुम्हाला गॅसवरती शेकवता येत नसेल तर तव्यात पालती घालून उलाटण्याच्या साहाय्याने दाबून दाबून जरी भाजली तरीसुद्धा चालू शकते. आता त्याच पद्धतीने आपण दुसरीही भाकरी बनवायची आहे. सेम पद्धतीने आपण दुसरी भाकरी बनवलेली आहे. आणि आपली भाकरी खालून चिरू नये म्हणून याच्यासाठी आपल्याला हे पाणी लावायचं आहे.
पाणी थोडंसं सुकलेलं आहे. त्यानंतर आता हे आपण पलटी मारून घ्यायची आहे. तुम्ही सेम पद्धतीने bajrichi bhakri करू शकता, nachnichi bhakri करू शकता. हे पहा, ही सुद्धा भाकरी आपली किती पांढरी शुभ्र आणि छान अशी झालेली आहे. आपण पाहू शकता भाकरी आपली कशी टम्म फुगत चाललेली आहे. हे पहा, आता आपली सर्व भाकरी टम्म फुगलेली आहे. बघा किती सुंदर भाकरी होतात. अशा पद्धतीने मी गॅसवरती शेकून घेते भाकरी. मला तव्यात भाजलेली आवडत नाही म्हणून मी अशा पद्धतीने भाजून घेते, कारण की अशा पद्धतीने भाकरी भाजल्यानंतर भाकरी व्यवस्थित सगळीकडून भाजली जाते, तिला डागही असे छान पडतात, कुठेही कच्ची राहत नाही. आणि अशा प्रकारे आपल्या ज्वारीची भाकरी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा. Thank you.